Mumbai पुन्हा बंद पडणार? अख्खा मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघणार आहे का? भाजी मार्केट, रस्ते, बस, व्यवसाय पुन्हा ठप्प होतील का? आता हे प्रश्न विचारणं म्हणजे भीती नाहीये, तर वास्तवाची जाणीव आहे. कारण मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांना इशारा दिलाय. एकोणतीस ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी सरकारला दिलाय आणि यावेळी आंदोलनाच्या रणशिंगाचा आवाज मुंबईच्या काळजातून उठणार आहे. खासदार आमदारांना फोनही गेलेत. मग यावेळी मनोज जरांगेंची रणनीती काय? खासदार आमदारांना फोन का केले जात आहेत यावरच चर्चा करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय Cut To Cut. दोन वर्ष झालीत मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी झगडतायत. मुंबईच्या मातीनं त्यांच्या लढ्याची शांत साक्ष दिली होती. आता तीच मुंबई पुन्हा एकदा साक्षीदार होणार आहे. जरांगे स्पष्ट म्हणतात, हे आंदोलन आता अंतरवाली सराटीत नाही तर सरकारच्या डोळ्यादेखत मुंबईच्या मध्यवर्ती भागातच होणार आहे. आता या सगळ्या आंदोलनापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठेचाळीस खासदार, माजी आमदार खासदार, राज्यसभा व विधान परिषद सदस्य सगळ्यांना फोन लावून बोलून संवाद साधून मगच आंदोलन केलं जाईल असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. तशी कामं देखील त्यांनी सुरू केलेत. आता हे करण्याचं कारण काय हे सांगताना ते म्हणतात, मराठी कुणबी हा जी आर काढा, अठ्ठावन्न लाख अहवाल तुमच्याकडे आहेत, तो आम्हाला द्या, Hyderabad Gazette आमचा हक्क आहे तो आम्हाला द्या, शिंदे समितीला मुदतवाढ द्या, मराठ्यांवर टाकलेल्या सरसकट सगळ्या केसेस मागे घ्या, मराठा मोर्चावेळी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करा आणि बलिदान दिलेल्या लोकांना निधी का मिळत नाही याचं देखील कारण द्या. अशा अनेक आमच्या प्रश्नांना उत्तर हवं आहे आणि आरक्षण हवं आहे. आणि हेच प्रश्न लोकप्रतिनिधी या नात्याने आमदारांनी, खासदारांनी विधानसभेत, विधान परिषद आणि बाकीच्या ठिकाणी मांडावीत, आमची गाऱ्हाणी मुख्यमंत्र्यांपर्यंत, वरिष्ठापर्यंत न्यावीत आणि सामान्य मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही मागणी या लोकप्रतिनिधींनी करावी आणि त्यामुळेच आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधीला भेटून आमची बाजू मांडत आहोत असं स्पष्टीकरण मनोज जरांगे यांनी दिले. म्हणजेच जर उद्या जाऊन आंदोलन तीव्र झालं तर आम्ही आमदारांना गोष्टी स्पष्ट केल्या होत्या, सगळ्यांना गोष्टी स्पष्ट केल्या होत्या, त्यामुळे झालेल्या परिणामाला मराठा समाज जबाबदार नसेल हे देखील या निमित्ताने त्यांनी स्पष्ट केले, हे देखील विसरून चालणार नाही. दुसरीकडे निवडणुका तोंडावर आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यात. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही या आव्हानाला उत्तर दिले. जर जरांगे मुंबईत बसले तर आम्ही खंडोबाला नारळ फोडून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढणार आहोत असं ते म्हणालेत. मनोज जरांगेंचंही आव्हान तितकंच थरारक आहे. एकोणतीस ऑगस्टला एकही मराठा गावात दिसता कामा नये, प्रत्येकजण मुंबईत असायलाच हवा असं आव्हान त्यांनी केले.
आणि म्हणूनच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या सगळ्या घडामोडींचा विचार सरकारला करावाच लागणार आहे. ज्याप्रमाणे निवडणुका आल्या की सरकार घोषणा करून टाकतं, त्याचप्रमाणे यंदाही केवळ घोषणा होतील का, की परत त्याच त्याच जुन्या गोष्टी होतील? म्हणून प्रश्न राहतो की जरांगे खरंच पुन्हा एकदा मुंबई बंद करतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जरांगेंच्या भूमिकेबद्दल, लक्ष्मण हाकेंच्या भूमिकेबद्दल एक नागरिक म्हणून तुमचं मत काय हे देखील नोंदवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला फॉलो करायला देखील विसरू नका.